नमस्कार, मैत्री मराठी चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, इथे सायलीचं हळदी कुंकू करायचं ठरलेलं असतं, तेही संक्रांतीच्या दिवशी. तिच्या मैत्रिणी सगळे दागदागिने घालून हलव्याचे छान प्रकारे तयार करू लागतात. ती सगळे दागिने घालते, इतकी सुंदर दिसते म्हणून सगळेजण तिचं कौतुक करत असतात. आता वेळ आली ती आपल्या जिजूंची, त्यांनाही असंच तयार करायला हवं, मग तुम्ही दोघे खूप सुंदर दिसाल. अस्मिता आलीच अर्जुनला घेऊन. अर्जुन ह्या सगळ्या गोष्टींना नकार देत असतो, मला हे सगळं आवडत नाही, माहिती आहे ना, मी नाही तयार होणार. आणि सायलीकडे एकटक पाहतो, सायली खूप सुंदर दिसू लागते. कल्पना म्हणते नाही नाही, दोघांचंही करायचं असतं, त्याच्यामुळे तुला तयारी करावंच लागेल, तुला हे दागिने घालावेच लागेल. तो मात्र चक्क ह्या गोष्टीला नकार देत असतो. सगळ्या त्या साल्या मग त्याला हट्ट करू लागतात. इथे तो नाही म्हणू लागतो, तर सायली म्हणते मी तुमच्याशी बोलणारच नाही, मी खूप दिवस रुसून बसेल. अरे बापरे, बायकोचा रुसवा कोण सहन करेल, नको, त्यापेक्षा दागिने घालूनच घेतो म्हणून अर्जुन तयार होतो दागिने घालायला. आणि मग त्याला सगळ्या मैत्रिणी मिळून छान प्रकारे तयार करतात. दोघंही इतके सुंदर दिसू लागतात, दोघांनाही नजर लागू नये म्हणून कल्पना म्हणते मी तुमच्या दोघांचे सगळा कार्यक्रम झाल्यानंतर छान प्रकारे दृष्टच काढल. आणि सगळेजण मग त्यांचं कौतुक करतात, तुमची जोडी खरंच खूप छान आहे. सायली म्हणते खरं तर हे सगळं समजदारपणामुळे होतं, दोन्ही बाजूनी समजदारपणामुळे आला की मग ह्या नात्यात गोडवा निर्माण होतो. बाहेर आता महिपतच्या माणसाशी बोलत बसलेला असतो नागराज. तो सांगत असतो की मी दिलेलं काम चोख करा, माझी बायको सुटली नाही पाहिजे तिथनं. आणि हे सगळं बोलणं काव्या ऐकत असते. आणि मला तुमच्यावर विश्वास नाही, ती आहे की नाही मला व्हिडिओ काढून टाका बरं, असं त्या माणसांना तो काम सांगत असतो. काव्या सगळं ऐकते, पण नक्की कुणाबद्दल बोलते काव्याला काही समजेना, कुठल्या व्यक्तीबद्दल बोलत असेल. तितक्यात फोन कॉल संपलाय म्हटल्यानंतर पटकन काव्या पळून जाते. नागराज हॉलच्या दिशेने जाऊ लागतो. हॉलमध्ये सगळे पाहुणे मंडळी आलेली असतात. इथे अर्जुन सायलीचे सगळेजण कोडकौतुक करू लागतात. छान प्रकारे संक्रांत पूजली जाते आणि त्या दोघांचंही हळदी कुंकू लावून औक्षण केलं जातं. त्यांचं कोड कौतुक सुंदर प्रकारे केलं जातं. छान प्रकारे सगळं काही झाल्यानंतर मग हळदी कुंकू सायली ही सगळ्यांना देऊ लागते. सगळेजण तिचं कौतुक करत असतात, खूप सुंदर दिसते. खरं तर काव्याला इकडे टेन्शन आलेलं असतं की झालेली हकीकत तिला कशी सांगू, काहीतरी गडबड आहे हे तिला जाणवतं, पण असं डायरेक्ट नाही सांगू शकणार नक्की काय विषय होता. ती बिचारी विचारात पडलेली असते. सायली आनंदात आहे, तिचा आनंद नको हिरमोड व्हायला. इथे सायली स्वतःच्या हाताने लावलेली रोपं सगळ्यांना हळदी कुंकात भेटवस्तू म्हणून देत असते. काव्या आता कोणाला सांगू म्हणून विचार करतच असते की सखी तिला म्हणते काय झालं, बाजूला घेऊन जाते. इकडे नागराजला पाहून अर्जुन आणि सायलीला खूपच राग येतो. किती लोचट व्यक्ती आहे हा, एवढं जर होऊ नये इथे तोंडवर करून कार्यक्रमात येऊन बसलाय.
आणि बायको हरवल्याचं दुःख त्याच्या तोंडावर तर काहीच दिसत नाही. सायली त्याला जाऊन म्हणते, मला वाटलं नव्हतं तुम्ही इथे याल. तर तो सांगू लागतो, घरात एकटे बसून बसून मला सुमनची आठवण येते, माझी सुमन कुठे असेल कोणास ठाऊक, असं सगळं तोंड बारीक करून बोलू लागतो, जसं काही त्याला फार दुःख झालेलं आहे. सायली म्हणते, मला खरं तर तुमचा चेहराही पाहायची इच्छा नाही, बायको हरवली तिला शोधायचं सोडून इथे कार्यक्रमात छान प्रकारे तयार होऊन आलात, खरंच कशी माणसं असतात, असं टोमणं ती त्याला मारते. आणि तो विचार करू लागतो की या कार्यक्रमात थांबावं की नाही. आणि तो खरं तर अंदाज घ्यायला आला आहे, त्यांना सुमनविषयी काही कळलं ते कळलं आहे की काय, पण त्यांच्या त्या चेहऱ्यावरनं बोलण्यावरून तर जाणवत नाही त्यांना काही कळले. तितक्यातच त्याचा फोन वाजतो, त्याला व्हिडिओ आलेला असतो. मग तो साईडला जातो. इकडे जंगलातनं साक्षी वापस आलेली असते. तिला ते क्षण आठवून फार भीती वाटू लागते. तिची अवस्था पाहून सचिन तिला घाबरून विचारू लागतो की हे काय सॅम, कुठे गेली होतीस, तुझी ही असली कसली अवस्था झाली आहे. आणि त्याला पाहून मग ती जोरजोरात रडू लागते. तिला सांगता येत नसतं तिच्यासोबत जंगलामध्ये काय घडलेलं आहे. इथे तो तिला म्हणू लागतो की तू पहिले शांत हो, रडू नको, बस बरं इथे. पण ती घाबरलेली असते. मग इथे सचिन तिला बसवतो आणि तिला पाणी आणायला जातो, पाणी पाजतो आणि पाणी पाजता पाजता मग तिला विचारू लागतो, आता शांत झाली की मग तुम्हाला सांग तिथे नक्की काय काय झालं होतं. आता तिला प्रश्न पडलाय, घडलेली हकीकत तर सांगू शकणार नाही. महिपतला मदत सोडायला मदत करायला व्यक्ती तयार झाला, मग तिकडे गेले, मग काय घटना घडली. आता ती विचार करते याला काय सांगू. इकडे नागराज कोपऱ्यात गेलेला असतो, त्याच्या पाठीमागे आपली सायलीची मैत्रीण गेलेली असते. ती नागराजला विचारत असते, काका कार्यक्रम तिकडे चालू आहे, चला ना तिळगुळ घ्या. त्याला तिळगुळ देते. खरं तर तिने तो व्हिडिओ पाहिलेला असतो ज्याच्यामध्ये सुमन काकूला एका खुर्चीत बांधून ठेवलेला आहे. आणि इकडे काव्या आणि सखी नागराजविषयी संशयास्पद काहीतरी बोलणं चालू असतं. तर ती सांगू लागते, तुम्ही ज्या व्यक्तीबद्दल बोलताय ती व्यक्ती कोण आहे मला कळले. नागराजने त्यांच्या बायकोला म्हणजे सुमन काकूला एका ठिकाणी बांधून ठेवले. तो व्हिडिओ त्यांच्या मोबाईलमध्ये आलेला होता, तोच मी पाहिला. मग काव्य म्हणते, मला फोनवर बोलणं ऐकायला आलं होतं की व्हिडिओ टाक, म्हणजे ह्या काकांनीच त्यांच्या बायकोला किडनॅप करून ठेवले, पण आता तो व्हिडिओ आपल्याला मिळवायला हवा, सायली आपला विश्वास ठेवणार नाही. मग इथे सखी ना आयडिया काढते की मी फोटो काढायला त्यांचा मोबाईल मागते. ती म्हणते, काका मी आज ना एवढी तयार झाली, माझा फोटोच नाही काढला, तुम्ही सेल्फी काढता का? मग ती त्यांच्याच मोबाईलमध्ये सेल्फी काढायला ती मोबाईल मागते, माझा मोबाईल घरीच राहायला सांगते. आणि तितक्यात काव्य धावत येते आणि म्हणते, चल मी तुझी सेल्फी काढून देते. त्यांच्या हातातनं मोबाईल घेते. सेल्फी काढण्याच्या चक्करमध्ये ती ना स्वतःच्या नंबरवरती तो व्हिडिओ सेंड. इकडे साक्षी सचिनला खोटं सांगू लागते की माझा ॲक्सिडेंट झाला, तिथे ना रस्त्यावरती खूप मोठी आग लागलेली होती, ते सगळं पाहून मी खूप घाबरले, तर त्या आगीतनं माझाही जीव वाचवण्यात मी यशस्वी झाले, पण मला तिथले सगळं वातावरण पाहून घाबरायला होत होतं, त्या धुरामुळे माझ्याही मनात भीती भरली, माझ्या अंगाला तर त्याच धुराचा वास येतो आहे, असं काही सगळं बोलून बोलून सचिनला तिने पटवून सांगितलेलं असतं की मी एका संकटात एका ठिकाणी अडकले होते. मग तो म्हणतो, it's okay, नको टेन्शन घेऊ. खरं तर त्याला डाऊट आहे ही खोटं बोलती.
इथे आपले अर्जुन आणि सायली रूममध्ये येतात आणि एकमेकांनाच विचारतात, तू मला इथे का बोलवलं? खरं तर दोघांनाही इथे काव्या, सखी ह्या सगळ्या सायलीच्या मैत्रिणींनी बोलवलेलं असतं, कारण त्यांना नागराजची माहिती त्या दोघांना सांगायची आहे. नागराज इथे पार्टीमध्ये कार्यक्रमामध्ये बघतो की सगळेजण आपापल्या कामात व्यस्त आहे, म्हणजे सुमनला सगळेजण विसरले. अर्जुन सायलीच्या वागण्यातनं पण काहीच जाणवत नाही की त्यांना कळलं आहे की सुमन कुठे आहे. अर्जुन सायलीला मग त्या मैत्रिणी सांगू लागतात की आम्ही ना नागराजला फोनवर बोलताना पाहिलं की तिचा व्हिडिओ पाठवा, तिला सांभाळून ठेवा, तिच्याकडे लक्ष ठेवा, ती पळाली नाही पाहिजे. मग काव्य म्हणते, मी पाठपुरावा केल्यानंतर मला कळलं की त्या सुमन काकूलाच त्यांनी एका ठिकाणी बांधून ठेवले आणि तिचा व्हिडिओ ते बघत होते फोनमध्ये. तोच व्हिडिओ मी आता चालाखीने फोटो काढण्याच्या नादाने काढून घेतला आहे आणि तो व्हिडिओ पण ती त्या दोघांना दाखवू लागते. ही सगळी हकीकत कळल्यानंतर अर्जुन सायली त्या ठिकाणी आता धावत सुटलेले असतात. त्यांना एका ठिकाणी आवाज येतो रूममधनं, मग ते आतमध्ये जाऊन दरवाजा तोडून पाहतात तर काय, समोरच सुमन काकू बसलेली असते. बिचारी मदतीची आशेने त्या दोघांची वाट पाहत बसलेली हे त्यांच्या लक्षात येतं. चला तर मग पुढे जे काय होईल ते पाहायला सगळ्यांना आवडेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.